G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking,
Raymond linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे,
लहान मुला मुलींमध्ये सर्व फॅन्सी फ्रेश स्टॉक.
लेडीज वेअरमध्ये प्रीमियम ट्रेंडिंग कलेक्शन
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सातशे मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा चौऱ्याण्णव शून्य तीन पंचावन्न एकवीस एकवीस.
आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील शासकीय कर्मचाऱ्याचा नाजूक संबंधातून निर्घृणपणे खून करण्याची घटना घडली आहे. या प्रकरणी श्रीगोंदा तालुक्यातून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. पैसे न दिल्याच्या रागातून कर्जतमध्ये ही घटना घडली आहे. याबाबत घडलेली घटना अशी की कर्जत तहसील कार्यालयामध्ये परिचारक म्हणून काम असणारे प्रल्हाद सोनाजी साळवे, राहणार रमजान चिंचोली, तालुका कर्जत यांचा शुक्रवारी खांडवीतील इरिगेशन पत्र्याच्या खोलीमध्ये मृतदेह आढळून आला. मृत प्रल्हाद यांचा मुलगा शुभम याने मिरजगाव पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी फिर्याद दिली. यानंतर पोलीस तपासाचे जाळं या ठिकाणी सुरू झालं. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी या ठिकाणी घटनास्थळी भेट देत या घटनेतील प्रमुख आरोपी धन्या उर्फ धनंजय राजेकर काळे यास श्रीगोंदा येथून जेरबंद केला आहे. नाजूक कारणावरून पैसे न दिल्याच्या रागातून कर्जतच्या परिचारकाचा हा खून करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने अवघ्या चोवीस तासात या खुनाचा उलगडा शोधून काढला. यामध्ये पोलिसांनी एका महिलेसही अटक केली आहे. ही मोठी कारवाई या ठिकाणी केली असून मृत प्रल्हाद साळवे याच्याकडे पैशाची मागणी केली जात होती, मात्र त्यांनी ते पैसे दिले नाही. या रागातून प्रल्हाद याचा खून करण्यात आला आहे. धन्या काळे यांनी याबाबत पोलिसांना कबुली देखील दिली असून आरोपी मिरजगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.